सक्तीविरोधात सोमवारपासून मनसे अगदी आक्रमक होणार आहे असं कळतंय, कारण मुंबईत मनसेकडनं अगदी आक्रमक आंदोलन केली जातील. हिंदी सक्तीच्या विरोधात जनजागृती करत सह्यांची मोहीम राबवली जाणार आहे. हिंदीच्या सक्तीला मनसेचा विरोध आहे आणि सोमवारपासून आता मनसे आक्रमक होईल, सह्यांची मोहीम देखील राबवली जाणार आहे. सोमवारपासून मनसे आता तीव्र आंदोलन करणार आहे. हिंदी सक्तीविरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. आपण बघितलं की गेले काही दिवस सगळ्या शाळांना, शाळांच्या मुख्याध्यापकांना राज ठाकरेंचं पत्र दिलं जात आहे पदाधिकाऱ्यांकडनं आणि आता सोमवारपासून मनसे तीव्र आंदोलन छेडणार आहे हिंदी सक्तीविरोधात. जनजागृती तर केली जाईलच, सोबत सह्यांची मोहीम देखील राबवली जाणार आहे. त्यामुळे आता हिंदीच्या सक्तीकरणाला मनसेचा विरोध वाढताना दिसतोय. सोमवारपासून मनसे तीव्र आंदोलन करणारे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. देवेंद्र, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपल्याला माहिती आहे की सध्या राज्यात हिंदीच्या सक्तीकरणाचा मुद्दा जो आहे तो गाजतोय. याला मनसेकडून सुरुवातीपासूनच कडाडून विरोध करण्यात आलेला आहे. आता आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार सोमवारपासून या मुद्द्याला घेऊन मनसे अधिक आक्रमक होणार आहे. मुंबईत सोमवारपासून आक्रमक आंदोलन जे आहे ते या सगळ्या मुद्द्याला घेऊन मनसेकडून केलं जाणार आहे. त्यासोबत सह्यांची मोहीम राबवली जाणार आहे. शाळांना भेटी आधीपासूनच सुरू झालेल्या आहे. लोकांमध्ये या सगळ्या मुद्द्याला घेऊन जनजागृती करत आक्रमक पद्धतीने आंदोलन देखील याच विषयावर मनसेकडून केलं जाणार असल्याची माहिती मिळते.
निश्चितच देवेंद्र, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.